मालमत्ता कराच्या वसुलीसाठी विविध विभागातून आठ पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे.
मालमत्ता कराच्या थकबाकीदारांवर कारवाई आणि वसुली मोहिमेला शुक्रवार दिनांक एक मार्च पासून सुरुवात झाली. थकबाकी न भरणाऱ्यांवर थेट कारवाई करण्यात येणार असून यासाठी कर निरीक्षकांची आठ पथके तैनात करण्यात आली आहेत. प्रत्येक झोनमध्ये वसुलीबरोबरच कारवाई करण्यात येणार आहे. महापालिकेच्या मालमत्ता कराची अद्यापही चारशे कोटीहून अधिकची थकबाकी आहे. मार्च अखेरपर्यंत यामधील शंभर कोटी रुपयांच्या वसुलीचे उद्दिष्ट विभागाला देण्यात आले आहे. यानुसार महापालिका मालमत्ता कर विभागाचे प्रमुख उपायुक्त आशिष लोकरे यांनी गुरुवारी कार्यालयीन आदेश काढत वसुली मोहीम आणि कारवाईसाठी मालमत्ता कर विभागातील कर निरीक्षकांची पथके तयार केली आहेत. मालमत्ता कर विभागातील सर्व कर निरीक्षक व वसुली लिपिक यांना दिलेल्या उद्दिष्टानुसार ते कामाला लागतील. प्रभारी सहाय्यक मूल्य निर्धारक व कर संकलन अधिकारी युवराज गाडेकर यांच्या नियंत्रणाखाली शहरातील सर्व पेठांचे संयुक्त वसुली पथक तयार करण्यात आले आहे. याचबरोबर या पथकांवर सहनियंत्रक अधिकारी म्हणून प्रदीप करणकोट आणि सूर्यकांत खसके हे असणार आहेत. यांना पेठवाईज वसुलीचे उद्दिष्ट देण्यात आले आहे. या पथकाने उद्दिष्ट पूर्ण होईपर्यंत वसुलीची कार्यवाही सुरूच ठेवावी आणि जे मिळकतदार मिळकत कर भरण्यास असमर्थता दाखवतील अशा मिळकत करदारांवर कारवाई करण्यात यावी आणि त्याचा अहवाल प्रशासनाकडे पाठवावा असे आदेश उपायुक्त लोकरे यांनी जारी केले आहेत.